जसं हा मी तुम्हाला दाखवतोय येलो कलर, तर याच्यात सिंगल कलरचे चार पीस घ्यावे लागतात.
हा हा
जो चार पीसचा एक बंडल असतो, त्याच्यामध्ये medium, large, extra large, double extra असं चार पीसचा एक सेट असतो. बघू शकता अशा प्रकारे अशा प्रकारे एक सेटची पॅकिंग असते, सिंगल कलर चार साईज.
हा.
अशा प्रकारचा एक सेट तुम्ही बाय करू शकता घर बसल्या, पैसे द्यायचे नाही. सीओडी फॅसिलिटीज अवेलेबल आहे, कॅश ऑन डिलिव्हरी द्वारा पण तुम्ही मागवू शकता.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुण्यावरून सूरत या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे येण्यामागचं एक खूप इंटरेस्टिंग असं कारण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूरत सारख्या ठिकाणी येऊन भली मोठी फॅक्टरी टाकली आहे आपल्या एका मराठी माणसाने आणि त्या फॅक्टरीचं नाव आहे काय नाही हा, आणि त्या फॅक्टरीचं नाव आहे साई ड्रेसेस.
साई ड्रेसेस.
आणि तुम्हाला ह्या साई ड्रेसेसमध्ये खूप साऱ्या प्रकारचे कपडे येथे भेटतात. आपण ह्या व्हिडिओचे चार पार्ट करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे हा कॉट सेटचा आहे. तर कॉट सेटमध्ये ज्या ज्या बारीक बारीक गोष्टी असतात त्या आपण अनालाइज करणार आहोत आणि ह्या जी फॅक्टरी आहे फॅक्टरीविषयी आपण एक सविस्तर असं मार्गदर्शन तुम्हाला कपडा इंडस्ट्रीमध्ये करिअर म्हणून तुम्ही कसं पाहू शकता ह्याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये ही चर्चा होणार आहे. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार,
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझे नाव संदीप, साई ड्रेसेस सूरतवरून. तर सगळ्यात आधी सगळे व्ह्युअर्सचे साई ड्रेसेसमध्ये खूप खूप स्वागत आहे.
हा सर, आपली जी फॅक्टरी आहे साईधारा, तर ह्या साई ड्रेसेसमध्ये तर साई ड्रेसेसमध्ये कोणकोणत्या प्रकारचे आपल्याला इथे कपडे पाहायला भेटतात?
हो, साई ड्रेसेस साई साई ड्रेसेसमध्ये सगळ्यात आधी तुम्हाला फक्त कुर्ती पाहिजे, टू पीस पाहिजे, थ्री पीस पाहिजे, कॉट सेट, गाऊन वगैरे सर्व प्रकारचे पाकिस्तानी सूट झाले, सर्व प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथं मिळून जाते. पण जे आज आम्ही स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत तो कॉट सेटचा बनवणार आहोत. आणि स्टार्टिंग प्राइसची जर मी बोल बोलू तुम्हाला, स्टार्टिंग प्राइस फक्त कुर्तीची नाईन्टी नाईन रुपीजपासून कुर्ती स्टार्ट होते.
अच्छा,
पण आजच्या व्हिडिओमध्ये कस्टमरसाठी समरच्या हिशोबाने किंवा ट्रेंडच्या हिशोबाने आम्ही स्पेशली कॉट सेट्स दाखवणार आहोत.
येस सर. तर प्रेक्षकांनो, आपण काय करूया आता, जी कुर्ती आहे त्या कुर्तीविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. सर, आपल्या प्रेक्षकांना हे सांगा, ही समोरची जी कुर्ती दिसते आता ही कुर्तीचं काय वैशिष्ट्य आहे आणि ही कुर्तीची प्राइजेस बद्दल काय सांगाल?
हा, जसं मी तुम्हाला सांगतो आता एक कॉट सेट्स मध्ये वैशिष्ट्य असं आहे, याच्यात बघा तुम्ही बघू शकता हँड वर्क केलेलं आहे, पूर्ण मोतीचे वर्क दिलेलं आहे.
हा हा
याच्यामध्ये प्रकार भरपूर येतात, जसं मशीन वर्क वालं पण आहे, एम्ब्रॉयडरी वालं पण आहे, अनेक अनेक प्रकारचे क्वालिटी वेगवेगळी असते.
हा
कॉटनमध्ये असतात, सिल्कमध्ये असतात, रंगोली फॅब्रिकमध्ये असतात, चिनॉनमध्ये असतात, वेगवेगळे फॅब्रिकमध्ये कॉट सेट्स बनवले जातात. ते तुम्हाला सगळे मी नंतर दाखवणार आहे. पण जे मी सांगतो की प्राइस रेंजची जर बोलू मी, प्राइस रेंज थ्री फिफ्टी पासून स्टार्ट होऊन जातात कॉट सेट्स. थ्री फिफ्टी पासून तुम्हाला कशी रेंज घ्यायची, कस्टमर्सला कशी, आणि जी वस्तू तुम्ही घेऊन जाणार इथून कॉट सेट्सची म्हणा, कुर्तीची म्हणा, कुठलीही वस्तू घेऊन जा, जर तुम्ही रिटेल शॉप ओपन करताय, कमीत कमी आपल्याला घरून पण बिझनेस करताय तर कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास टक्के मार्जिन आपल्याला मिळू शकते.
हां, अच्छा, याच्यावर का?
जी बिलकुल.
आणि सर मला हे सांगा, आता हे ह्याच्यामध्ये कलर वगैरे कसे आहेत आपल्याकडे?
कलर्सचे जर सांगू तुम्हाला, याच्यामध्ये सिंगल कलर असतो, जसा हा मी तुम्हाला दाखवतोय येलो कलर, तर याच्यात सिंगल कलरचे चार पीस घ्यावे लागतात.
हां हां
जो चार पीसचा एक बंडल असतो, त्याच्यामध्ये medium, large, extra large, double extra असं चार पीसचा एक सेट असतो. बघू शकता अशा प्रकारे, अशा प्रकारे एक सेटची पॅकिंग असते, सिंगल कलर चार साईज.
हां
अशा प्रकारचा एक सेट तुम्ही बाय करू शकता घर बसल्या, पैसे द्यायचे नाही. सीओडी फॅसिलिटीज अवेलेबल आहे, कॅश ऑन डिलिव्हरी द्वारा पण तुम्ही मागवू शकता. जर तुम्हाला बल्क ऑर्डर करायचे असेल, व्हिडिओ कॉलमध्ये बघायचं असेल, त्याची पण फॅसिलिटीज अवेलेबल आहे.
अच्छा
आणि सगळ्यात जास्त मी प्रिफर करतो की तुम्ही व्हिजिट करा एकदा शॉपला.
अच्छा, आपल्या प्रेक्षकांना ॲड्रेस सांगा ना पूर्ण एकदा.
ॲड्रेस जर तुम्हाला सांगू तर साई ड्रेसेस, fifth floor, auditorium hall, Surat textile market, ring road, Surat. जर तुम्ही स्टेशनला येणार, एअरपोर्टला येणार, कुठेही या, तुम्हाला पिकअप अँड ड्रॉप फॅसिलिटीज पण अवेलेबल आहे. आणि इथं कसं एक एजंट्स लोक भरपूर राहतात, त्यांच्याहून सावधान राहा, सावधानपूर्वक तुम्ही व्हिजिट करा.
येस, प्रेक्षकांनो लक्ष द्या. सर्वात महत्त्वाचं या फॅक्टरीचं काय वैशिष्ट्य आहे, ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात. त्याच्यामुळं तुम्ही येथून कोणताही प्रोडक्ट घेतला ना तर त्यांच्या स्वतःच्या कंपनीमध्ये बनवलेला आहे तो. त्याच्यामुळं काय होतात, आता सांगितल्याप्रमाणे सरांनी चाळीस ते पंचेचाळीस टक्के तुम्हाला त्याच्यावर मार्जिन राहतं. तर ते मार्जिन राहण्याचं कारणच ते आहे, कारण तो प्रोडक्ट त्याला लागणारं जे रॉ मटेरियल असेल ते पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग स्वतःच्या कंपनीमध्ये होते. त्यामुळे त्यांना बनवण्यासाठी जी किंमत लागते, जी बनवण्याची जी रॉ कॉस्ट असते ती कॉस्ट कमी लागते. त्यामुळे ते माल देताना तुम्हाला कमी किमतीत देतात. त्याच्यामुळे तुम्ही जर इथून माल घेतला तर तुम्हाला त्याच्या मागे मार्जिन चाळीस ते पंचेचाळीस टक्के राहतं सरांच्या म्हणण्यानुसार.
जी
सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्याला तुमच्याकडून कुर्ती घ्यायच्या असतील ह्या, तर त्याच्यासाठी म्हणजे काही लिमिट आहे का की एवढ्या एवढ्या घेतल्या पाहिजे?
हो, नाही नाही तसं लिमिट वगैरे काही नाही आपल्याकडे. जर तुम्हाला जेवढा तुमचा बजेट आहे, बजेटच्या हिशोबाने पण तुम्ही बाय करू शकता. तुम्हाला सेट वाईज, जसा मी तुम्हाला सेट दाखवला आधी, चार पीसचा सेट होतो, सेट वाईज तुम्ही तुमच्या बजेटाने बजेटनुसार कितीही परचेस करू शकता, काही लिमिट नाही आहे आपल्याकडे.
अच्छा, आणि एखाद्याने समजा ऑनलाईन ऑर्डर केली तुम्हाला तर ती डिस्पॅच वगैरे कशी प्रोसेस चालते?
ऑनलाईन ऑर्डर जर करायची असेल तर तुम्ही ऑनलाईन पण करू शकता. स्क्रीनवर आपला नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा तुम्ही, डिस तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती पण मिळेल प्रोडक्टविषयी. आणि व्हिडिओ कॉलद्वारा बघायचे, व्हिडिओ कॉलवर पण तुम्हाला दाखवलं जाईल. तुम्ही ऑर्डर केल्यानंतर सीओडी करायचे, सीओडी पण करू शकता. पण ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे डिटेल्स इव्हनिंगला तुम्हाला डिटेल्स दिली जाते की तुमचे कुरिअर कोणत्या कुरिअरने येतं आहे, काय आहे, ट्रॅकिंग नंबर दिला जातो, त्यानुसार तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल.
येस, अच्छा, हां, प्रेक्षकांनो, सरांनी म्हणलं आत्ता सांगितल्यानुसार सीओडी म्हणजे काय, कॅश ऑन डिलिव्हरी आपण म्हणतो काय, ज्यावेळेस तो प्रोडक्ट तुमच्या घरी पोहोचेल त्यावेळेस तुम्ही ते पैसे द्यायचे आणि तो प्रोडक्ट घ्यायचा.
हां
म्हणजे तुम्हाला काहीही टेन्शन नाही, तुम्ही ऑर्डर दिली तर तुम्ही प्रोडक्ट आल्यानंतर पैसे द्या आणि तो प्रोडक्ट घ्या.
सर मला हे सांगा, आपण आता कुर्ते विषयी थोडं डिस्कस करूया.
हो हो
आता आपल्याकडे किती प्रकारच्या कुर्त्या वगैरे आहेत आणि त्यांचे कलर्स वगैरे कसे असतात ते आपण आता प्रेक्षकांना दाखवूयात.
आजचा स्पेशल व्हिडिओ जो कॉट सेटचा आहे त्याच्यात जर मी बोलू तुम्हाला तर माझ्याकडे साडेतीनशे चारशे कमीत कमी डिझाईन्स आहेत कॉट सेट्समध्ये. पण मी जे डिझाईन्स तुम्हाला दाखवणार आहे, जे ट्रेंडच्या हिशोबाने नवीन आलेले आहेत, या वीकमध्ये जे आपण लॉन्च केलेले आहेत ते डिझाईन्स मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
अच्छा
याच्या व्यतिरिक्त डेली आपल्याकडे कमीत कमी पंधरा ते वीस डिझाईन्स डेली लॉन्च होत राहतात.
अच्छा, तर आपण काय करू आता डिझाईन बघूया.
हा
हां सर, तुम्ही आता त्यांना दाखवू शकता कोणकोणत्या प्रकारचे कशा कशा डिझाईन आहेत,
हा मी स्टार्टिंग पासून तुम्हाला दाखवतो कॉटन कॉट सेट्स पासून. बघू शकता कॉटन मध्ये या प्रकारचा कॉट सेट, नेकवर पूर्ण हँडवर्क, हँड टच लेस दिलेली तुम्हाला आणि बॉटम बघू शकता प्लाझो बॉटम. प्राइस रेंज खूप मॅन्युफॅक्चरिंग रेट्समध्ये कमी रेट्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि चार चार पीसचा एक सेट असतो. चॉईस करून तुम्ही वेगवेगळे तीन चार सेट्स मागून बघा, तुमच्या शॉपसाठी मागून बघा, तुम्हाला आयडिया पण येऊन जाईल क्वालिटीची पण आणि वस्तूची पण आणि प्राइस रेंजची पण. तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेट्समध्ये सगळ्या वस्तू इथं मिळणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे हँडवर्क पूर्ण दिलेलं आहे, नेकवर पण आहे, दामनवर दामनवर पण आहे, डिजिटल प्रिंट केलेलं आहे, प्युअर कॅम्ब्रिक कॉटन कप फॅब्रिक येणार आहे. बघू शकता क्वालिटीची कपड्याची सर्व प्रकारची गॅरंटी राहील. तुम्ही पण पुढे गॅरंटी देऊन विकू शकता. एवढी साई ड्रेसेस कडनं तुम्हाला पूर्णपणे गॅरंटी मिळणार आहे. बघू शकता त्याचा दुसरा कलर आहे. सगळ्यांमध्ये तुम्हाला चार चार पीसचा एक सेट मिळतो. Medium, large, M to double X L चार साईजचा एक कॉम्बो असतो. कॉम्बो पॅक प्रमाणे तुम्ही मागू शकता. बघू शकता सेम पीस सेम पीस मी इथं डमीला पण लावलेला आहे. बघू शकता तुम्ही सेम डिझाईन आहे, कलर वेगळा आहे. सगळ्यांमध्ये चार चार पीसचा सेट आहे. मी तेच सांगतो, जर तुम्हाला परचेस करायचे असेल स्क्रीनवर नंबर चालतोय आपला, स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करा, कॉन्टॅक्ट करा, पूर्णपणे माहिती घ्या. विषय तुम्हाला कोणत्या वस्तू बघायच्या, फक्त कुर्ती बघायचे, कॉट सेट्स बघायचे, गाऊन बघायचे, पाकिस्तानी सूट्स बघायचे, सर्व प्रकारची व्हरायटीज तुम्हाला इथं मिळणार आहे. जर तुम्हाला कोणते फॅब्रिक असेल फॅब्रिक पण मिळेल. जर कस्टमाइज आपल्याला काही करायचे असेल क्वांटिटीमध्ये ते पण कस्टमाइज करून पण आपल्याला बनवून दिले जाईल. बघू शकता डिझाईन्स तुम्ही एकूण एक डिझाईन्स आहे माझ्याकडे. इथं डेली नवीन डिझाईन्स येत राहतात. तुम्हाला काय फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपल्या कम्युनिटीला, आपल्याला जॉईन व्हायच्या कम्युनिटी ग्रुपला तुम्हाला डेली नवीन अपडेट्स मिळत राहतील. बघू शकता रोमन सिल्कवर काही अशा प्रकारचे हँडवर्क प्रमाणे पण कॉट सेट्स आपल्याला मिळून जाणार आहेत. पॅन्ट पॅटर्नमध्ये मिळणार आहे. नेक्स्ट नॅचरल क्रॅप, अशा प्रकारे प्युअर नॅचरल क्रॅपवर
याच्यामध्ये किती प्रकार आहे सर?
सगळ्यांमध्ये मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे सेम डिझाईन दाखवतोय. डिझाईनमध्ये चार चार पाच पाच सहा सहा कलर असतात आणि डिझाईन्स जर मी बोलू तुम्हाला एनी टाइम आपल्याकडे चारशे पाचशे डिझाईन्स अवेलेबल असतात सगळ्यांमध्ये. बघू शकता नॅचरल क्रॅपमध्ये व्हरायटीज.
सर एक प्राईसची एक हे रेंज सांगू शकता का प्रेक्षकांना?
प्राइस रेंजची मी थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज आहे आपली. प्राइस रेंज याच्यासाठी नाही सांगायचे कारण की जे पण आपले शॉपवाले कस्टमर्स ज्यांची शॉप आहे, कोणी घरून बिझनेस करतं, तर सोशल मीडियावर काय व्हिडिओ सगळेजण बघता, तर सोशल मीडियावर रेंज प्राइस रेंज सांगायला आपल्याला नाही जमत, कारण की कस्टमर्सची कंप्लेंट येते की तुम्ही रेट सांगून देता, त्याच्यासाठी आपण रेट शो नाही करणार आहे.
बरोबर,
रेट तुम्हाला जर माहिती करायची असेल तर आपली वेबसाईट आहे W W W dot Sai dresses dot com. वेबसाईटला जाऊन पण तुम्ही कलेक्शन्स बघू शकता. त्याच्या व्यतिरिक्त प्ले स्टोअर, ॲप स्टोअरला आपलं ॲप्लिकेशन पण आहे साई ड्रेसेस म्हणून. ॲप्लिकेशन डाउन डाउनलोड करून तुम्ही सर्व कलेक्शन्स आपलं चेकआउट करू शकता. बघू शकता नेक्स्ट काहीतरी डिफरंट आणि वेगळं कलेक्शन, प्रिंटेड प्लस हँडवर्क पूर्ण दिलेलं आहे. रोमन सिल्क फॅब्रिक येईल, युनिक कलेक्शन आहे. कलेक्शन्स जे आपण विक आपण जे बनवतोय, जे कस्टमर्सला प्रोव्हाइड करतोय, अनकॉमन कलेक्शन आहे, जे मार्केटमध्ये लवकर बघायला नाही मिळणार कुठंच. बघू शकता नेक्स्ट काही अशा प्रकारे हँड टचमध्ये स्लीव्जवर हँडवर्क येईल, दामन हँडवर्क येईल पूर्ण. राऊंड नेकमध्ये जर डिमांड असते कस्टमर्सची जास्त, राऊंड नेकमध्ये पण घेऊन आलेलो आहोत आपण कलेक्शन. कलेक्शन्स कलेक्शन्सची कमी नाही आहे आपल्याकडे, भरपूर कलेक्शन अवेलेबल आहेत. जेवढे पण जास्त दाखवले तेवढे कस्टमर्स व्हिडिओ लॉंग बनत जाते. बघू शकता नेक्स्ट प्युअर जूट कॉटनवर हँड टच पूर्ण वर्क दिलेलं आहे, बटन्स फॅन्सी दिलेले आहेत, प्लाझो दिलेला आहे. प्राइस रेंज खूप कमी आहे.
प्रेक्षकांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये कॉट सेट पाहिलेले आहेत, त्यांच्या प्राइजेसबद्दल सरांनी सांगितलेलं आहे आणि त्यांच्याकडे किती प्रकारचे कॉट सेट अवेलेबल आहेत त्यांनी ते पण सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंट तुमच्या रिक्वायरमेंटनुसार इथं तुम्हाला असेंबल करून दिलं जातं कॉट सेट. त्याच्यामुळं जर तुम्हाला जर कोणाला तुमचं शॉप असेल, तुम्हाला किंवा नवीन शॉप टाकायचं असेल तर तुम्ही सरांचा आपल्या जी कंपनी आहे आपल्या कंपनीचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या.
हो.